नमस्कार. साडेचारच्या बातमीपत्रात मी श्वेता सोपारकर आपलं स्वागत करते आणि आता पाहूयात बातम्या विस्तारानं. पुणे जिल्ह्यात बारामती विमानतळाजवळ आज सकाळी झालेल्या भीषण विमान अपघातात उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Ajit Pawar यांचं निधन झालं. त्यांच्या निधनामुळे संपूर्ण राज्यावर शोककळा पसरली आहे. Ajit Pawar जिल्हा परिषद निवडणुकांच्या प्रचारासाठी मुंबईहून बारामती इथं खासगी कंपनीच्या विमानानं जात होते. सकाळी 8 वाजून 10 मिनिटांनी हे विमान निघालं होतं. बारामती विमानतळाजवळ 8:45च्या सुमाराला त्यांचं विमान कोसळलं. त्यांच्यासोबत विमानातल्या 4 जणांचाही मृत्यू झाला. यामध्ये त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, वैमानिक कॅप्टन सुमित कपूर, कॅप्टन शांभवी पाठक आणि फ्लाईट अटेंडंट पिंकी माळी यांचा समावेश होता. Ajit Pawar यांच्या सन्मानार्थ संपूर्ण राज्यात आजपासून 30 जानेवारीपर्यंत दुखवटा जाहीर करण्यात येत असून इमारतींवरील राष्ट्रध्वज अर्ध्यावर आणण्यात आले आहेत. तसंच राज्य सरकारची सर्व कार्यालयं आज बंद ठेवण्यात आली आहेत. राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बारामतीला पोहोचले आहेत. शरद पवार यांच्यासह सुनेत्रा पवार, सुप्रिया सुळे आणि संपूर्ण पवार कुटुंबीय बारामतीला पोहोचले आहेत. Ajit Pawar यांचं पार्थिव अंत्यदर्शनासाठी बारामतीतल्या विद्या प्रतिष्ठान मैदानावर नेलं जात आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याशी दूरध्वनीवरून संभाषण करत आपल्या शोकसंवेदना व्यक्त केल्या. बारामती इथं राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, समर्थक आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी.